सकाळी कसं मस्त वातावरण झालंय, एकदम निवांत, कसलाच आवाज नाही, फक्त चिमण्यांचा आवाज आहे, चिमण्यांचा किलबिलाट, किती छान वाटतंय ना. आणि हे डोंगर बघा, एकदम निवांत, खूप भारी वाटतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. तर सकाळी सकाळी बघा कसं वातावरण झालंय पावसाचं. पाऊस येईल का पप्पा आज?
येईल ना, पाऊस येईल ना.
पप्पा पावसाच्याच बातम्या पाहू राहिले, कारण की पप्पा त्यांना पण वाटतंय पाऊस यावा. वावरामध्ये मका सुकायला लागले. हे बघा किती पावसाचं वातावरण झालंय, वाटतंय पाऊस येईल, मग काय माहिती येतो की नाही. आणि आज पप्पाला आणि संतोषला जायचंय दवाखान्यामध्ये, कारण की डॉक्टरनी त्यांना बोलवलं आज. पप्पाची अपॉइंटमेंट आहे, ते हातातला रॉड वगैरे काढायचा आहे. आणि इकडं स्वयंपाक चालू आहे, मम्मी या कुरड्या भरते याच्यामध्ये. आजीबाई आल्या काल आमच्या घरी,
पापडामध्ये भाकर होती.
आत्या पोळ्या बनवते.
कुठे?
चला मी घेते माझं आवरून, कपडे वगैरे धुवून घेते, परत पाऊस आल्यावर सुकायचे नाही. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
काय
एका धुणं धुवायला चालले ना?
हा म्हणलं चाललं तिला बोल मात्र बघा.
नाही आता धुणं धुवून घेते ना. बर बर, चला घेते कपडे वगैरे धुवून मी.
पुरत नाही ना मग एवढं वावर असून कांद्याला लोकायला वाटे.
हे बघा मस्त धुणं वगैरे धुवून झालंय. संतोष रेडी झाले, चालले कोपरगावला पप्पाला दवाखान्यात घेऊन चालले ना. जेवण केलं? क्यू
तो स्वयंपाकच नाही केला ना.
स्वयंपाक झालाय, मी ऑलरेडी ब्लॉगमध्ये सांगितलंय माझा स्वयंपाक झालाय.
कालचं फुटेज टाकशील मला.
<laughs> लवकर चालले ते सकाळी, की त्यांना नंतर परत काम आहे.
7 नाही, किती वाजले? 8:30 वाजले.
ओ 8:30 वाजले, तुम्हाला टाइम झाला आवरायला.
काही नको सांगू.
चला बाय बाय, काळजी घ्या, लवकर या. संतोष आवरून रेडी झाले, पण ज्यांना दवाखान्यात घेऊन जायचंय ते बसले बाहेर, त्यांचं काय आवरलं नाही अजून. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
काहीच नाही.
का बरं?
मागेच नाही.
बरं आहे का आजीबाई?
हा बसेल बाई. मग हा करमत बर का.
करमत ना तुम्हाला इथं? बरं. झाड प्रेमी कमून कापताय
कापावं लागतं ते.
का बरं? पण काय ते म्हणजे कापल्यावर जास्त फुलं येत आहे का?
फुलं फुलं यासाठी. नवीन कळ्या येतं परत.
हे बघा, हे रेन लिलीचं झाड आहे. हे जर असं सारखं कापत राहिलं ना याला जास्त फुलं येत्या. आपल्या रेन लिली या वर्षी उन्हाळ्यात पण फुलं आलते ना.
त्यांची काळजी घेणारा माणूसच आहे आमच्याकडं तसा, झाडं प्रेमी. हे सगळे झाड आहे ना एवढे आमच्या घरी, हे फक्त हे एका माणसाने लावले. सगळ्यात जास्त प्रेम झाडांवर ह्याच माणसाचं आहे. आणि हे बघा, मम्मीने इथं ओव्याचं झाड लावलंय, ओवा लावलाय. हा ओवा एवढा मोठा होता.
खेकड पाहिजे का?
हा कुठे?
खेकड.
हो माय गॉड, हे बघा त्या रेनलिलीच्या झाडामध्ये खेकड होतं. ती कशी चालली ती खेकडा मशीनला पाहून आहे ना, मला या खेकड्याची आठवण येते. मी तुम्हाला त्या दिवशी हीच खेकड म्हणत होते बरं का हो. चला घेते आवरून, जेवण वगैरे करून मस्त. हे तर नवीनच ऐकलं मी, तळ्याला पाणी लागलं.
मग त्याला खोली.
10 फूट खोल दिला असता ना तळ मग. मग आता जमीन किती वर आहे पाणी.
हा, आमच्याकडं तर किती 50 फूट घेर खणली तरी पाणी लागत नाही.
मग वायचं बायला चालत त्याला लावून दिलं.
नाही, तो ब्रश कुंड्याला कलर देऊन झाला, तो ब्रश धुवायला आणला मी. मग ते पाण्यात बुडायला थोडंसं हे झालं, मग ह्या दोन कुंड्यांना कलर दिला आणि ह्या राजनाला पण दिला थोडासा.
भारी दिसत ना तिला अजून.
आणि यांना त्याचं काहीच कौतुक नाही वाटलं.
अरे बापरे.
एखादं म्हणतो दिला का काय, गुलगुलीत हसा त्या फक्त.
ए आज बाई हे घ्यायचं ना.
मग उतरून टाकू.
हे काही म्हणतरी.
असं रे. अय, मग अजून
आज तरी नाही का?
हा, तिथं शरीर
मस्त दिसतोय ना हा कलर.
होती ती तवा
अहो हा कलर थोडा पातळ झाला पण छान वाटतोय त्या डार्क पेक्षा.
लावला पण पातळ लावला.
लईच खुदू खुदू हसू येऊ राहिलं बाई मला बोलल्यावर.
असं म्हणावं लागत.
हा?
येरी खुद खुद असली असती का तू?
मी नाही, ते हसू राहिले.
तो हसतो आणि तू बी म्हणते ना आजोबा असं नाही, पातळ होता पातळ होता.
पातळ
तू अशी बोलून राहिली, तो तिकडे हसतो, मी इकडे बोलते.
तो ब्रश आद्या सकाळी सकाळी संतोष गेले केळं आणायला, घरचे केळं, त्याला काही औषध नाही काही नाही.
संपत आला होता.
संपलं.
सगळ्यात जास्त केळं त्यांनाच आवडत त्यांना, बरोबर आहे की नाही?
ते साडीचं पटकन राहू दे, या गोद्याला बांधता येईल.
त्यांनाच आवडत आहे बाई.
मामा त्याला लय आवडते आमच्या. त्या एक फणी जर आली ना, दोन दोन खाईनच.
हे केळं खायला खूप टेस्टी लागत्या.
खातो.
एक एक हा केळ केळ खातो.
आले घेऊन. किती सापडले?
दुसरं नाही काही केळ.
5.
संपले ऐकला आता.
5 जणांना 5 सापडले.
केळ भत्ता हा, आता रिकामात गोडी शेव.
तुला नाही खायचं ना?
गुडशो खातो.
मला नाही आवडत, मला पित्त होतं ते खाल्ल्यावर.
आमच्या घरी गोडी शेव एवढी मोठी आणते आमच्या घरी.
कस लागलं टेस्ट?
दे बाई. तुला घे ना शालिनी.
नाही नाही, मी नाही खात, मला पित्त होतं, पित्त होतं मला. कसं लागलं आत्या?
लय छान.
लई छान. आजीबाई कसं आहे?
लय भारी लागलं.
लय भारी. तर मम्मी, पप्पा आणि संतोष तिघं पण गेले दवाखान्यात, कारण की तो पप्पाचा हातातला रॉड काढत होता, तर मग काही त्रास वगैरे झाला, तर मम्मी पण त्यांना जोडी गेले. आणि मला त्या काल राहिलेल्या काही ज्या कुंड्यांमध्ये झाड आहे त्या कुंड्यांना कलर द्यायचा राहिला आहे, तर त्यांना कलर द्यायचा आहे, पण तो कलर खूप घट्ट झाला आहे. म्हटलं त्यात थोडं पाणी मिक्स करून बघावं. मी कलर काढायला काहीतरी बघायला आले, बघू काही सापडतं काय. ह्या डब्यात कलर काढते, मग कलर देते. पप्पा, संतोष, मम्मी तर आले दवाखान्यातून जाऊन आणि पप्पाच्या हातामधला रॉड पण काढलाय. आणि आता मम्मी त्या इथं गवत कापू राहिल्या गायींसाठी. हे बघा,
वरून ना आता आम्हाला इकडे वर रस्त्यावर टाकायचं आहे ना.
इथं औषध मारलं होतं पण ते जळलंच नाही.
हा, जळलंच नाही.
आले पप्पा दवाखान्यातून जाऊन?
हो, आलो आलो.
काय म्हणे डॉक्टर?
डॉक्टर काय नाही म्हणे, आता बरं झालं, क्लिअर झालं म्हणे आता.
काढला का रॉड?
लय लय अवकाळ झाले,
रॉड काढायचं दुखलं
लय दुखलं म्हणजे काय करायचं.
ते म्हणले होते घरी घेते म्हणजे तो एकदम म्हणे कशाला ऐकलं दुखाच्या खपल्याला नेते आणि येऊ नका म्हणे घरी.
काय? घ्या आणायचं ना आम्हाला दाखवायला.
कायला दाखवायचं त्याला, काय पाहायचं?
असं एवढं होतं बाई, असं एवढं
ये मला म्हणले म्हणे अगं चुकलं तर आणलं पाहिजे तुला दाखवलं. म्हणलं तुम्ही घेऊन यायचं ना मग.
इतका होता, इतका एवढा एवढा बाय पुढे ना एकदम सुईचा टोका दामा टोके का
घेतला होता मी पिशीत, येईन घेऊन नाही दिलं.
हा बापरे,
असा पुढे चिचकळा होता, इथं होता ना तो, इथून ते इथपर्यंत
ते बरं झालं पण तर चला.
काढायला लई दुखला असेल.
लय मास आलतो, लय गागायचो, लय लय अवकाळ झाला.
नाही गागायचे.
यांना मी फोन केलता ना, म्हणलं दुखलं का हो काढ, मला वाटलं जास्त वेळ लागल. हे मला म्हणे अगले का आगले ते इंजेक्शन दिलंय म्हणे आता
मागून निम्मा काढलं तर म्हणलं बस आता नाही, आता जीव आठवलं नको म्हणलं.
राहू दे.
मग त्याने इंजेक्शन दिलं पुन्हा, तरी काहीच होईना त्याला.
त्याला भुल येईना ना.
बुलीच इंजेक्शन दिलं काढायला?
नाही नाही, अगोदरच काढलं ते नाही, अगोदर काढलं मागून ते नाही भुलच येऊ म्हणे मागून, पण तो निघालाच ना तो.
हा का, बुलीच इंजेक्शन दिलं जास्त वेळ थांबावं लागलं असं मग.
आणि पुन्हा 5-10 मिनिटं रग लागायची.
आता रंग नसेल ना.
आता नाही दुखत नाही आता, आता फक्त असा असा व्यायाम करायचा.
चला मम्मी त्या कापू राहिले गवत, मी घेते शनकूर करून.
आता गाडीची मुठ आहे ना, मुठ हलवून
आजी बसले मला.
हे काय आजीबाई बसले इथं, थांबत ना आजचे दिवस.
हा, आजी बसले.
थांबली
हा, मला तो नेऊ घालीला ना, तो त्याला बोलव ना.
त्यांचा कॉल आला, आता कॉल नाही संपत 7 वाजूस तर
ए पुरी
राहणार आहे ना
वरती गेला का तिकडे?
बाई. करमलं का तुम्हाला आमच्या घरी आहे आज?
आता काय सांगू बाई, आता खरं
राहत्या का मग आजचे दिवस?
नाही ग बाई, आता मला जायचंय.
राहा ना 2-4 दिवस थांबा.
नको बाई. हा, आता तुला लाज आहे का काही? लाज आहे का तुला काही?
<laughs> घ्यावा थांबून. आता बाई म्हणजे मी येणारच नाही सायली तुझ्या घरी, शैले तुझ्या घरी.
नाही नाही, तिला म्हणलं ते पिकलं 2-3 दिवस थांबले तिथून मग खाऊ.
शंकर वगैरे झालाय, आता फ्रेश होते. आणि आजीबाईला चहा. काय डाळ भात बनवायचा का?
आज कसा पावसा येऊ राहिला नाही.
पावसाची वाट पाहत होते पप्पा, आला पाऊस, आला बाबा पाऊस आला ना थोडासा.
आला नाही, थोडा थोडा येऊ राहिला, थोडं बरं वाट राहिलं.
आता मग सुरुवात झाली नाही यायला का हो मम्मी?
नाही आता कसं पाहिजे, एक उलुल पाणी गेलं असं मुलकाचं.
तेवढंच बरं, काहीच नव्हतं, ऊन ऊन पडलं होतं ना कडक आज सकाळी. हे बघा किती आभाळ दिसतंय, असं वाटतंय आता खूप पाऊस येईल.
आमची लई सुखाची, लई सुखाची. निम्मी सुखाची.
पाऊस यायच्या आधी मस्त चहा बनवते, मस्त स्वयंपाक वगैरे करून घेते.
तसं आमचं सुखतच नाही बाबा.
आज मला डाळ भात बनवायचा आहे आणि पोळ्या. हे बघा मस्त भात बनवलाय, यात डाळ बनवली आणि आता पोळ्या. पोळ्यांसाठी पीठ वगैरे मळलंय, पोळ्या बनवून घेते.
सिंधुताई पोचली का नाही पोचली काय माहिती.
भांडण झालं म्हणून बसले हे दोघं.